सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
कोल्हापूरच्या ऐतिहासिक अस्मितेचा वारसा तसेच चित्रपटसृष्टीच्या पायाभरणीसाठी श्रीमंत अक्कासाहेब महाराज यांनी शालिनी सिनेस्टोनची स्थापना केली. ही हेरिटेज वास्तू जबरदस्तीने पाडून तो स्टुडिओ घशात घालण्याचा प्रयत्न करणाऱ्या चांगदेव घुमरे आणि प्रशांत घुमरे यांनी केला असल्याचा आरोप आज मनसेच्या वतीनं करण्यात आलाय. तसेच यांनी शालिनी सिनेस्टोन स्टुडिओसोबत दस्त करून घुमरे यांनी 14 एकराचा भूखंड हा बनावट आणि खोट्या कागदपत्रांच्या आधारे खरेदी केलाय. तसेच शासनाची दिशाभूल करून मृत व्यक्तींना जिवंत दाखवून केला असल्याने हा दस्त त्वरित रद्द करावा. हा दस्त नोंदणीसाठी संबंधित दुय्यम निबंधक, क्लार्क आणि सर्व कर्मचाऱ्यांना त्वरित बडतर्फ करून चांगदेव भुमरे आणि प्रशांत भुमरे यांच्यासह सर्व दोषींवर ताबडतोब फौजदारी गुन्हा दाखल करावा, अन्यथा मनसे स्टाईलनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा आज मनसेच्या वतीनं देण्यात आलाय.
ऐतिहासिक कोल्हापूरच्या श्रीमंत अक्कासाहेब महाराज यांनी उभ्या केलेल्या शालिनी सिनेटोन स्टुडिओला घशामध्ये घालणाऱ्या चांगदेव भुमरे व प्रशांत भुमरे ह्या दोन बिल्डररूपी राक्षसांनी नाशिकवरून कोल्हापुरात येऊन आज शासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून मृत व्यक्तींना जिवंत दाखवून खोटी कागदपत्रे आणि बनावट दस्तावेजांद्वारे आज त्यांनी शालिनी सिनेटोनच्या शेजारची 14 एकर जागा ही हडप केलेली आहे. सिंधुताई वटकर यांचं 2010 साली केलेलं वटमुक्तियार पत्र त्या 2021 साली नोव्हेंबर 2021ला त्या मयत झालेल्या असताना डिसेंबर 2021मध्ये मृत्यूनंतर 1 महिना 10 दिवसांनी सिंधुताई वटकर या जिवंत आहेत अशा पद्धतीचं कागदोपत्री रंगवून खोटी कागदपत्र बनावट दस्तावेज करून दुय्यम निबंधक वर्ग 3 या भ्रष्टाचारी अधिकाऱ्याला हाताशी धरून मृत व्यक्तींना जिवंत दाखवून आज त्यांची जागा हडपलेली आहे. 6881/2021 हा दस्त ताबडतोब रद्द झाला पाहिजे, कारण या दस्तामध्ये बरेचसे कागदपत्र आहेत ही बोगस आहेत. आणि या निमित्तानं मला बाबासाहेब वाघमोडेंना एवढंच संघ वाटतं, दरवेळी प्रत्येक पक्षाला आणि प्रत्येक राजकीय आंदोलनाला आपण आश्वासनांची खैरात करता. आपल्या हातात फक्त 24 तास आहेत. 24 तासात याच्यावरती ठोस कारवाई नाही झाली तर मुद्रांक विभागाला आणि त्या भुमरेंना मनसे स्टाईलला सामोरं जावं लागेल.